सौंदाणे मालेगाव शिवारात किराणा दुकानातून गांजाची विक्री करणाऱ्यांवर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून 8 किलो 920 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीने सौंदाणे मालेगाव शिवारात एका किराणा दुकानात स्थानिक गुन्हे शाखा अंमली विरोधी पथक, श्वान पथक यांनी छापा टाकून 8 किलो 920 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करून निलेश बापू पवार यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, तसेच मालेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रीती सामंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, दामोदर काळे, पोलीस हवालदार किरण पाटील, श्वान पथकातील साहेब पोलीस उपनिरीक्षक उगले, पोलीस हवालदार बोरसे, कडाळे, झोपाळे, अंमली विरोधी पथकातील शान शेरा आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दाने, नाशिक.